मंचर इथे तपनेश्वर मंदिर येथे जागतिक महिला दिन आणि महाशिवरात्रीचं औचित्य साधून इनरव्हील क्लब ऑफ मंचर आणि रोटरी क्लब मंचर यांच्या संयुक्त विद्यमाने मंदिरातील निर्माल्य संकलन करून त्यावर प्रक्रिया करून त्यापासून केमिकल विरहित सात्विक अगरबत्ती तयार करण्याचा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. वेगवेगळ्या प्रकारचा कचरा आणि निर्माल्यामुळे मोठ्या प्रमाणावर प्रदूषण होऊन पर्यावरण आणि निसर्गाची हानी होती आहे. त्याचं निर्मूलन करणं ही काळाची गरज बनली आहे. ही भीषण समस्या सध्या मानवजातीला भेडसावतीये. त्याचं व्यवस्थापन करणं एका सुजाण नागरिक म्हणून प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. भाविक मंदिरात, देवळात मूर्तीला हार फुले भक्तिभावानं वाहत असतो. मंदिरात आहे तोपर्यंत त्याचं पावित्र्य राखलं जातं. नंतर मात्र प्लास्टिक पिशव्यांमध्ये भरून ते वाहत्या पाण्यात, जलस्रोत असलेल्या ठिकाणी किंवा कुठेही उघड्यावर टाकून त्याची विल्हेवाट लावली जाते. अशा कृतीनं मोठ्या प्रमाणावर प्रदूषण होतं. या समस्येचं निराकरण करण्यासाठी इनरव्हील क्लब ऑफ मंचर आणि रोटरी क्लब ऑफ मंचर यांच्या संयुक्त विद्यमाने निर्माल्य निर्मूलन आणि प्रक्रिया हा उपक्रम हाती घेतलाय. यावेळी तपनेश्वर मंदिरात निर्माल्य संकलन पेटी भेट देण्यात आली असून देहू इथल्या श्रीराम कुंटे यांच्या थर्ड वेव्ह टेक्नॉलॉजी यांच्या सहकार्यानं केमिकल विरहित अगरबत्ती आणि धूप बनवण्यात येणार आहे आणि ते भाविकांना मंदिरामध्ये उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या उपक्रमाचं उद्घाटन रोटरी क्लबचे अध्यक्ष प्रशांत बागल आणि इनरव्हील क्लबचे अध्यक्षा डॉक्टर मेघा गाडे यांनी केलंय. आशिष पुंगलिया यांनी भाविकांना या उपक्रमाची माहिती देत ग्रामस्थांनी या कामी सहकार्य करण्याचं आवाहन केलंय. कार्यक्रमासाठी इनरव्हील क्लबच्या ममता समदडिया, स्वाती फुलडाले, दीपा दाते, भाग्यश्री घुले हे उपस्थित होते. सूत्रसंचालन आशिष पुंगलिया तर आभार स्वाती फुलडाले यांनी मानलेत.
या ठिकाणी महाशिवरात्रीच्या निमित्तानं inner Inner Wheel club of Manchar आणि रोटरी क्लब मंचर यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी या ठिकाणी ही निर्माल्य पेटी या ठिकाणी ठेवलेली आहे. या निर्माल्य पेटीमध्ये आपण फक्त कुठलाही प्लॅस्टिक, कागद किंवा इतर तारेसारख्या वस्तू वगैरे येतात या टाकायच्या नाहीत, फक्त फुलंच त्यामध्ये आली पाहिजेत, फुलं आणि पानं.
नमस्कार. आज सुंदर असा योग आलेला आहे. इनरव्हील क्लब ऑफ मंचर आणि रोटरी क्लब ऑफ मंचर दोन्ही संस्था या मंचर परिसरात सामाजिक कार्य करण्याचं अविरतपणे काम करत असतात. मंचरमधले जे आपले सर्व जनता आहे यांना काही ना काही देण्याचा हे प्रयत्न करत असतात. यावेळेस आता हा नवीन असा एक उपक्रम हाती घेऊन दोन्ही क्लब आलेले आहेत. निर्माल्य जे आपण तपनेश्वरच्या परिसरात आज आपण उभे आहोत आणि हा जो तपनेश्वरचा परिसर आहे हा अतिशय पवित्र आणि पौराणिक कथेमध्ये याचा उल्लेख आहे. असा हा पवित्र असा परिसर आणि या परिसरामध्ये वर्षभरात लाखो भाविक येत असतात. खास करून महाशिवरात्री व श्रावणमध्ये लाखो भाविकांचे इथे दर्शन होत असते. भीमाशंकरला जाताना आवर्जून इथे थांबून भाविक दर्शन घेत असतात, कारण याला पांडवकालीन इतिहास आहे आणि असं ऐतिहासिक असे हे मंदिर, जे मंदिर
तुमचा बॅनर नाही आणला.
नाही नाही, जाऊ दे. आहे ना, आपण बरोबर आहोत.
संदीप शेठ, ओ या.
अभी स्टॉप करो और अभी जब इस चालू होगा ना बोलने का, फिर वापस वीडियो लो.
हाँ, बोले.
करू का सुरू?
नमस्कार. अ, अ, मी रोटरी अ, रोटरी क्लब मंचर अ, मंचर आणि इनरव्हील क्लब मंचर आमच्या हा कंबाईन प्रोजेक्ट आहे. निर्माल्यापासून आपण अगरबत्ती बनवण्याचा अ, एक प्रोजेक्ट करत आहोत की जेणेकरून आपल्या नद्यांचं जे अ, अ, दूषित होतं पाणी ते अ, थांबवण्याचं आपण काम करणार आहोत.
Dnyaneshwar Doke, star Maharashtra news, Ambegaon.